ओबीसी आरक्षणात धक्का लागू नये यासाठी माळी महासंघाकडून निवेदन देण्यात आला. ओबीसी आरक्षण बचावसाठी राज्य मागासवर्गीय आयोगाचे माजी सदस्य लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमोरे हे वडीगोद्री अंबड येथे तसेच पुणे येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर श्री मंगेश ससाने, मृणाल ढोले पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला माळी महासंघ यांचा पाठिंबा व्यक्त करत श्री शंकरराव वाघमोरे यांच्या नेतृत्वात ओबीसी आरक्षणात धक्का लागू नये याची काळजी सरकारने घ्यावी अशी मागणी निवेदनाद्वारे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना करण्यात आली. वरील मागणीचे निवेदन नायब तहसीलदार सुधाकर धायजे यांना आज देण्यात आले.
राज्य मागासवर्गीय आयोगाचे सदस्य प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी ओबीसी आरक्षणाच्या विषयावरून अ, वडीगोद्री येथे उपोषणास बसलेले आहेत. त्याचप्रमाणे पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मृणाल गोरे आणि मंगेश ससाने हे दोघंही अ, त्या ठिकाणी उपोषण करतायत. या दोघांच्याही ज्या मागण्या आहेत त्या मुख्यतः ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये अशा प्रकारच्या आहेत आणि म्हणून या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी अ, माननीय मुख्यमंत्र्यांना अ, मोहोळ तहसीलदाराच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे. अ, म- या ठिकाणी आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून ओबीसी समाजामध्ये जी नाराजी पसरलेली आहे किंवा मनामध्ये जी भीती निर्माण झालेली आहे की आपल्या आरक्षणाला धक्का लागतो की काय, आणि म्हणून या संदर्भात शासनानं आपली भूमिका स्पष्ट करावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी आम्ही आज करत आहोत.